सगळ्या महिलांसाठी अत्यंत पवित्र असं हरतालिका व्रत यंदा 26 ऑगस्ट 2025ला आहे. हरतालिका तृतीया हे व्रत सर्व व्रतांमध्ये सर्वात श्रेष्ठ व्रत मानले गेले आहे. या दिवशी भगवान शंकर सहित माता पार्वती आणि सखी यांची पूजा करायची असते. घरातच तुम्ही भगवान शंकरांची आणि माता पार्वतीची एकत्रित पूजा कशी करावी? या दिवशी आपल्याला वाळूचं शिवलिंग तयार करून त्याची पूजा करायची असते. पत्रीमध्ये 21, 16 किंवा 5 झाडांची पानं आपल्याला घ्यायची असते. सखी आणि पार्वतीची पूजा करून त्यांचीसुद्धा ओटी भरायची असते. आता ही सर्व मांडणी कशी करायची, हे सगळं करत असताना कुठली सेवा करायची, कुठला मंत्र म्हणावा, नैवेद्य कुठला अर्पण करावा, तुम्ही जर हे पहिल्यांदा व्रत करणार असेल तर हे व्रत कसं करावं या संदर्भातली सविस्तर माहिती खाली दिलेल्या लिंकवर आहे. चॅनलवर जाऊन तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला तर तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आणि महिलांना हरतालिका तृतीयेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येक स्त्रीचं सौभाग्य हे अखंड राहो आणि कुमारिकांना त्यांच्या मनासारखा पती मिळो हीच महाराजांचरणी प्रार्थना. धन्यवाद.